K N H News twenty-four.
कनगर येथे अपंग युवतीवर अत्याचार, घटनेने खळबळ, नागरिकांचा तीव्र संताप. राहुरी तालुक्यातील कनगर परिसरात घरात एकटीच असलेल्या बावीस वर्षीय अपंग युवतीवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली असून या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपंग युवतीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. याबाबत पीडित मुलीच्या चुलतीने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडित बावीस वर्षीय अपंग आणि मतिमंद मुलगी ही पंधरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान घरात एकटी असताना अजय संजय दिवे, राहणार कनगर, तालुका राहुरी याने अपंग मतिमंद असल्याचा फायदा घेऊन तिच्या घरात घुसून दरवाजा बंद करून शारीरिक अत्याचार केला. दरम्यान पीडित अपंग मुलीने सदरचा धक्कादायक प्रकार हा तिच्या चुलतीला सांगितला सांगितला असता तिने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत फिर्याद दिली आहे. सदर फिर्यादीवरून संजय संजय दिवे, राहणार कनगर, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ढेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार हे करतायत. अपंग असल्याचा फायदा घेऊन युवतीवर भरदिवसा अत्याचार केल्यानं विविध सामाजिक संघटनांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त करून आरोपीस कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. घटना अतिशय निंदनीय आहे, कारण आज अपंग महिलांवर देखील अशा प्रकारे अत्याचार होत असतील तर पोलीस प्रशासन नेमकी करतंय काय, ही चिंतेची बाब आहे. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड सह रोहित गवळी.